Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. जम्मू काश्मीरमधील हल्ल्यानंतर भारताने ठोस प्रत्युत्तर द्यावे अशी मागणी विरोधी पक्षाकडून करण्यात येत आहे. मात्र केंद्र सरकारने जबाबदारी टाळत सैन्यावर सर्व भार टाकल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. प्रत्युत्तर देण्यासाठी केवळ सैन्य नव्हे तर राजकीय इच्छाशक्तीही आवश्यक असते असे म्हणत त्यांनी केंद्र सरकारवर थेट निशाणा साधला. तर शरद पवार यांनी सरकारला आपला पाठिंबा असल्याचे जाहीर केले होते. यावर प्रतिक्रिया देताना राऊत यांनी त्यांना भूतकाळाची आठवण करून दिली. 26/11च्या हल्ल्यानंतर RR Patil आणि विलासराव देशमुख यांचा राजीनामा घेतला होता, तर तेव्हाचे राजीनामे योग्य होते, तर आज अमित शहा यांचा राजीनामा का नको, असा थेट सवाल राऊत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारला आहे. भारताकडून संभाव्य लष्करी कारवाईच्या भीतीने पाक व्याप्त काश्मीरमध्ये भीतीचे वातावरण. पीओकेचे पंतप्रधान चौधरी अनवर उल हक यांनी गुरुवारी संकेत दिले की जर परिस्थिती आणखी बिकट झाली तर या प्रदेशात आणीबाणी लागू केली जाऊ शकते. सुरक्षेच्या परिस्थितीत लक्षात घेता नीलम व्हॅली आणि नियंत्रण रेषेजवळील संवेदनशील भागात पर्यटकांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर धार्मिक मदरशांना 10 दिवसांसाठी बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती कायम आहे. या दरम्यान अनेक वक्तव्ये, बैठका यांची माहिती समोर येत आहे. भारतीय नौदलाने अरबी समुद्रात युद्ध सराव सुरू केला आहे. त्यांनी आपल्या युद्धनौका समुद्रात पाठवल्या आहेत, पण त्यांची सुरुवात पाकिस्ताननेच केली आहे. पाकिस्तानने त्यांच्या सीमेजवळील समुद्रात सराव सुरू केला होता. दरम्यान पाकिस्तानचं एक मोठं गुपित उघड झालं आहे. त्यांच्याकडून एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आला आहे, ज्यामध्ये लढाऊ विमाने दिसत होती. पाकिस्तानात दहशतवादाला आश्रय मिळतो या संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्या वक्तव्यावर माजी परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो यांनी शिक्कामोर्तब केला आहे. या बाबतीत पाकिस्तानचा एक भूतकाळ होता हे बिलावल भुट्टो यांनी मान्य केलंय. पाकिस्तानात पाळलेल्या या दहशतवाद्यांनीच माझ्या आईची हत्या केली, मी स्वतः दहशतवादाचा बळी ठरलोय असं बिलावल भुट्टो म्हणाले. मला वाटत नाही की हे कुठलं सिक्रेट आहे. पाकिस्तानचा एक भूतकाळ होता, आम्ही याची मोठी किंमत चुकवली आहे. कट्टरपंथीयांच्या लाटेचा सामना करत त्यातून आम्ही धडा शिकलो, यातून अंतर्गत सुधारणा केली. हा सगळा इतिहास आहे, आम्ही आता यात सहभागी नाही असं बिलावल भुट्टो म्हणाले.
जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणावाचे वातावरण आहे. पाकिस्तानला भारताच्या सर्व घडामोडीची माहिती हवी आहे. त्यामुळे पाकिस्तानी गुप्तचर संस्थेने भारतात गुप्तहेर ठेवलेले आहेत. राजस्थान इंटेलिजन्सचे पाकिस्तानला माहिती देणाऱ्या एका गुप्तहेरासह पकडले आहे. जैसलमेरमधील मोहनगड भागातून ISI agent Pathan Khan याला अटक करण्यात आली आहे. तो भारतीय लष्कराची गोपनीय माहिती, व्हिडिओ, फोटो आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्थेला पाठवत होता. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 22 एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला. त्यात 26 जणांना जीव गमवावा लागला. तेव्हापासून भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. दोन्ही देशांनी एकमेकांना हवाई सीमा बंद केली आहे. नियंत्रण रेषेवर गोळीबार सुरू झाला. पाकिस्तानने तर अंतर्गत सुद्धा युद्धाची तयारी सुरू केली आहे. नागरिकांना सातत्याने युद्ध होणार असल्याने खबरदारी म्हणून काय करायचंय याची माहिती देण्यात येत आहे. त्यातच आकाशात सतत विमानांच्या घिरट्या दिसत असल्याने पुणेकरांमध्ये चर्चा रंगली आहे. करमणूक क्षेत्र हे महाराष्ट्र आणि भारतासाठी विकासाचे नवे इंजिन आहे. भारताला सर्जनशील महासत्ता करणार असा विश्वास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. Jio World Convention Centre, Bandra Kurla संकुल, मुंबई येथे काल 1 मे रोजी वेव्हज 2025 हे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या समितीचे उद्घाटन झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यपाल CP Radhakrishnan, परराष्ट्र मंत्री S Jaishankar, केंद्रीय राज्यमंत्री L Murugan, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार असे अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केलंय. पहलगाम हल्ल्यात निरपराध 27 लोक मारले गेली. देशात संतापाची लाट आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कराला जे काही करायचंय ते करा अशी सूट दिली आहे. त्यावर खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधानांवर जळजळाती टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व, गुण आणि क्षमतेवरच त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलंय. तुम्ही लढा, आम्ही कपडे सांभाळतो असाच हा प्रकार असल्याची खरमरीत टीका संजय राऊत यांनी केली आहे.
भोली सूरत दिल की खोटे हे गाणं अनेकांना माहीत असेलच. अशाच भोळ्या भाबड्या चेहऱ्याचा वापर करून वावरणाऱ्या आणि लोकलमधील महिलांच्या पैशावर दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्या एका सराईत महिला चोराला डोंबिवली येथे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. भोळा भाबडा चेहरा बनवून रेल्वे प्रवासादरम्यान महिला रेल्वे प्रवाशांना या ना त्या बहाण्याने बोलण्यात गुंतवून हात चालाखीने त्यांच्या पर्समधील मौल्यवान दागिने आणि रोकड ती लांबवत होती. वैशाली सचदेव असे या महिला चोराचे नाव असून ती रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तिच्या विरोधात याआधी देखील चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती डोंबिवली रेल्वे पोलिसांनी दिली. राज्यात पुन्हा पावसाचे संकट निर्माण झाले आहे. हवामान विभागाने राज्यात हलक्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. राजस्थानच्या पूर्व भागात वाऱ्याची सक्रिय स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे विदर्भातून केरळपर्यंत हवेची कमी दाबाची रेषा तयार झाली. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हवेच्या दाबाची ही रेषा विदर्भातून जात आहे. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणावर राज्याच्या दिशेने येत आहेत. तसेच स्थानिक पातळीवरील तापमान वाढीमुळे उंच ढगांची निर्मिती होत आहे. यामुळे पुढील 4 दिवस हलक्या पावसाची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.